नमस्कार, SMR news channel मध्ये आपले स्वागत आहे. तर बातमी येते अमरावती येथून. अन्नधान्य वितरण करणारे अधिकारी कित्येक दिवस गैरहजर असल्यामुळे नागरिकांची असुविधा, नागरिक अन्नधान्यापासून वंचित.
नमस्कार, आपण आता सध्या इथे आहे अन्नधान्य वितरण कार्यालय अमरावती. इथे अन्नधान्य वितरण कार्यालयामध्ये इथे अन्नधान्य वितरण अधिकारी अमरावती शहर प्रवीण राऊत हे यांचे कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये इथे रोजचे 100 ते 200 रोजच्या नागरिकांची इथे गर्दी लागलेली असते, पण सदर कार्यालयामध्ये राऊत साहेब हे कधीही इथे चेअरवरती आपल्याला बसले दिसणार नाही. आज गोरगरीब सामान्य माणसांना राशन कार्डचे एवढं महत्त्वाचे काम असतात, पण त्या कामाकरिता त्यांना आपले कामधंदे सोडून इथे यावं लागते. परंतु इथे राऊत साहेब हे कधीही इथे हजर राहत नाही. आणि त्यांच्या आज कित्येक नागरिकांच्या आपण बघताय की मोदींनी जे सांगताय की गरिबांना आपण फ्रीमध्ये हे देतोय ते देतोय, परंतु प्रत्यक्षामध्ये इथे कागदी कारवाई कुठल्याच होत नाही. इथे कित्येक नागरिक येतात, हे ऑफिसमध्ये पूर्ण 3-13 वाजलेले आहे. त्या आहे तिथे आपण आता आलेलं आहे. त्या कुमारी अंजली भालतिलक मॅडम आहेत, त्या पुरवठा निरीक्षक आहे. इथे कित्येक नागरिक येतात, ते त्यांच्याकडे आपले अर्ज सादर करतात आणि त्यांना सांगतात की आमची नोंद करून द्या. पण इथे साधी नोंद करायसाठी पण कमीत कमी 10 चक्कर मारावं लागतात. पूर्ण अन्नधान्य वितरण कार्यालयाचे 3-13 वाजलेले आहेत. राऊत साहेब हे कधीच या ऑफिसमध्ये हजर राहत नाही. जनता तुपाशी आणि नेते उपाशी, आता उलट सगळं झालेलं आहे. जनता उपाशी आणि नेते तुपाशी. आणि हे जे प्रशासकीय अधिकारी आहे ते तर पूर्ण आता सामान्य जनतेला आपल्याला आपण बघा की त्यांचे जे हाल होत आहे, त्यांना कुठले कार्य त्यांचे होत नाही आहे. प्रशासकीय अधिकारी फक्त इथे येऊन खुर्च्या तोडायचे कामं करत आहे, कुठलंच त्यांचे कार्य होत नाही. त्यामुळे आपल्याला आता याच्या विरोधामध्ये एक सक्त मोहीम सुरू करणार आहे SMR news चॅनलतर्फे. मी नितीन नेरुरकर. अन्नधान्य वितरण कार्यालयामध्ये काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. ते किती वेळा इथे येतात आणि त्यांचे कामं कसे होत नाही आहे. आपका नाम क्या भैया?
मैं बदनाथ रहता हूँ, शेख शेख अब्बास. वो मैडम के लिए, मैडम ने काम मेरा जल्दी किया, कोई टाइम लगाया नहीं. खाली दो सही के मेरा दवाखाने में पेशेंट है, सिर्फ साहब के दो सही के लिए मैं 12 बजे से खड़ा हूँ.
12 बजे से आप यहाँ पे खड़े हैं, साहेब आए नहीं है. खूप सारे नागरिकांच्या इथे तक्रारी आहेत की इथे साहेब कधीच हजर राहत नाही. कित्येक सारे नागरिक इथे येतात आणि खाली हाताने आपल्याला त्यांना वापस जावं लागते. आपण बघताय.
या आणि अशाच बातम्यांसाठी बघत रहा SMR news. धन्यवाद.